नमस्कार सर्वांना, माझ्याकडून नारळी पौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता नारळी पौर्णिमेला नारळाची वडी तर झालीच पाहिजे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपण नारळी वडी व काजू कतली यांचं कॉम्बिनेशन करून ही नारळ काजू वडी बनवली आहे. ही वडी खाताना तोंडात नारळाची व काजूची चव अगदी बराच वेळ रेंगाळते. एक वडी खाल्ली ना तरी मन अगदी तृप्त होऊन जातं. याआधीही मी आपल्या चॅनलवर पारंपरिक पद्धतीने ओल्या नारळाच्या वड्यांची रेसिपी दाखवली आहे. तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि तुम्ही त्याला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर ही वडी बनवण्याची कृती अगदी योग्य प्रमाणात व सविस्तर व्हिडिओ मी सांगितला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. तर ही वडी बनवण्यासाठी मी इथे ओल्या नारळाचे असे तुकडे करून घेतले आहेत. त्याचा पाठीकडचा काळा भाग काढून घेतला आहे. तुम्ही नारळ खोवून घेतला तरी चालेल. आता हे नारळाचे तुकडे मी मिक्सरला बारीक करून घेते आणि मग कपाने मोजून घेते. असे केल्याने साखरेचे प्रमाण योग्य घेता येते. आता कपामध्ये दाबून मी हा नारळाचा चव भरला आहे. इथे मी दीड कप इतका ओला नारळाचा चव घेतला आहे. त्याच कपाने मोजून एक कप इतके काजूगर घेतले आहेत आणि त्याच कपाने दीड कप इतकी साखर घेतली आहे. साखरेचे हे प्रमाण अगदी योग्य आहे. तसेच अर्धा कप इतकी दुधाची साय घेतली आहे. तसेच दोन चमचे तूप, एक चमचा जायफळ वेलची पूड व पाच सहा केशरच्या काड्या. केशर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मगाशी खोबरं बारीक करून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यात मी एक कप काजूगर घालत आहे. त्याची बारीक पावडर करून घेते आहे. आता त्यात पुन्हा मी खोबरं घालून मिक्सरला फिरवून घेते. असं केल्याने काजू आणि खोबरं यामध्ये जर काही बारीक जाडसर तुकडे राहिले असतील तर तेही बारीक होऊन जातील. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी दुधाची साय घालून घेते आहे. हे साय घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे मिश्रण सगळं छान एकजीव होईल. तुम्ही यामध्ये थोडं दूध घातलं तरीही चालेल साईच्या ऐवजी. असं चमच्याने वर खाली करून आपण मिश्रण सर्व फिरवून घेऊया. आता मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला बारीक फिरवून घेऊया, म्हणजे एकसारखं होईल. आता पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊन त्यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेलं खोबरं आणि काजूगर यांचं मिश्रण घालूया. सर्व मिश्रण आपण पॅनमध्ये घालून घेऊया. थोडंसं तुपामध्ये परतून लगेचच त्यामध्ये साखर घालून घेऊया.
ते दीड वाटी साखर आपण घेतली होती ती सर्व साखर आपण वापरत आहोत. साखर घातल्यावर लगेचच त्यामध्ये केशरच्या काड्या घालूया, म्हणजे केशरचा स्वाद छान मिश्रणामध्ये उतरेल. साखर वितळायला लागली की मिश्रण थोडं पातळ होतं. सुरुवातीला मोठ्या गॅसवर हे मिश्रण सतत हलवून घेऊया. कढईच्या कडेला सुकलेलं मिश्रण चमच्याने काढून ते आपण मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. सात आठ मिनिटांनंतर गॅस मध्यम करून मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट झाल्यावर त्यात वेलची पावडर घालून घेऊया. मिश्रण बऱ्यापैकी आपलं सुकलेलं आहे. इथून पुढे आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. तोवर आपण इथे एका चौकोनी ट्रेला तूप लावून घेऊया. जर तुमच्याकडे ट्रे नसेल तर घरातलं कोणतंही ताट घेतलं तरीही चालेल. मिश्रण तयार होत आलंय, त्याचा असा एकत्र गोळा होतोय. आपल्याला जर वड्या खुटखुटीत हव्या असतील तर असं घट्ट मिश्रण होईपर्यंत चांगलं परतायचं. आता यातलाच थोडासा थोडंसं मिश्रण घेऊन मी त्याचा गोळा होतोय का ते पाहते. बघा, एका वाटीत घेतलंय, थोडंसं त्याला फुंकर घालते. बघा, आपल्या हातालाही चिकटत नाहीये, त्याचा छान असा गोळा होतोय. म्हणजे आपलं हे मिश्रण वड्या थापण्यायोग्य झालेलं आहे. आता गॅस बंद करून तूप लावलेल्या ट्रेमध्ये मिश्रण थापून घेऊया. वरून छान प्लेन करून घेऊया, म्हणजे वड्या छान दिसतील. मिश्रण थापण्यासाठी मी स्पॅच्युला वापरलाय, तुम्ही एखादी पसरट वाटी वापरली तरी चालेल. वाटीला तळाला तूप लावून त्या वाटीने आपण हे मिश्रण थापायचं. आता छानपैकी आपण हे मिश्रण थोडंसं कोमट व्हायला ठेवूया. मिश्रण कोमट असतानाच आपण याला सुरीने असे सुरीने आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. पूर्ण सुकल्यावर वड्या पाडता येत नाही, त्याचा कुस्कर होतो, त्यामुळे कोमट असतानाच वड्या पाडायच्या आहेत. माझी आजची रेसिपी पाहून तुम्ही या पद्धतीने वड्या नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला अजूनही जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. अशा प्रकारे खुटखुटीत नारळ काजू वडी बनवून तयार झाली आहे. वडीमध्ये कुठेही ओलावा दिसत नाहीये, त्यामुळे आपली वडी दोन तीन आठवडे चांगली टिकेल. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.